मग या सगळ्या गोष्टींच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनला काय तक्रार वगैरे केली होती?
हो, पोलीस स्टेशनला पण गेलो, सगळीकडे गेलो.
सगळीकडे म्हणजे कुठे कुठे गेला?
पोलीस स्टेशनला गेलो, आणखीन इकडे मोठे मोठे लोक आहेत, वकील बिकील ह्यांना भेटलो.
हा,
कोण काय आमचा मार्ग सोडवत नाही.
हम लोग जूना कपड़े का धंधा करता है, तो रूम भी नहीं मिला, पैसा भी नहीं मिला और अंदर घुसने का एंट्री भी नहीं दे रहे.
तो आज क्या सिचुएशन क्या है?
कोई पैसा दो नहीं तो रूम दो, वही है.
पैसा देने के बाद
लोग मेरे पापा को पैरालाइज्ड है, 6 साल से हो गया है. ये टेंशन में कि घर अभी तक नहीं मिला है. सब कुछ बेच के घर दिया है, लिया है उन्होंने और अभी तक नहीं मिला है. उनको हम लोग इधर तक लेके आए, फिर भी हम लोग को वापस भेज दिया. पुलिस स्टेशन का धक्का खाया. मम्मी भी बाहर जाती है खाना खा बनाने को.
वकील किया सब,
अभी उनका भी उम्र हो गया है 70 साल. कितना टाइम और हम काम करेंगे?
और मेरा
top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या वालीव या ठिकाणी. आपण पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये बिल्डरांमुळे स्थानिक जी लोक आहेत त्यांना त्रास तर होतोच, परंतु ज्या वेळेला स्थानिक ठिकाणात एखादा विकास होतो आणि त्यावेळेला कोण ना कोणतरी तिथे घर खरेदी करतो, परंतु घर खरेदी करून जर घरच मिळत नसेल तर लोकांनी करायचं काय? अशा वेळेला लोक पोलीस स्टेशनला जातात, प्रशासनाकडे जातात, परंतु पोलीस आणि प्रशासन दोन्ही जेव्हा दखल घेत नाही तेव्हा लोक कुठे ना कुठेतरी एका मीडियाचा सहारा घेतात आणि या केसमध्ये तसंच झालेलं आहे. ज्या ठिकाणी मी उभा आहे या ठिकाणी ही इमारत आहे. ही इमारत आज वादाच्या भोवरात सापडलेली आहे. ही लोक आहेत ज्या लोकांनी या इमारतीमध्ये घर खरेदी केलेलं आहे, परंतु यांना घर मिळत नाही. जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
मंजुला मधुकर बैकर.
तुम्ही सुद्धा या इमारतीत घर घेतलाय, किती साली तुम्ही पैसे दिले होते बिल्डरला?
हो, घेतलंय. 2019 मध्ये.
2019 मध्ये. मग तुम्हाला आज घर का नाही मिळत, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
नेमका कारण आता बिल्डरलाच माहिती ना. आम्ही सगळं डागदागिने विकून रूम स्वतःचा विकला आणि सगळे पैसे दिले, असे 9 लाख तर पूर्ण झाले.
मग या सगळ्या गोष्टींच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनला काय तक्रार वगैरे केली होती?
हो, पोलीस स्टेशनला पण गेलो, सगळीकडे गेलो.
सगळीकडे म्हणजे कुठे कुठे गेला?
पोलीस स्टेशनला गेलो, आणखीन इकडे मोठे मोठे लोक आहेत, वकील बिकील ह्यांना भेटलो.
हा,
कोण काय आमचा मार्ग सोडवत नाही.
आज तुमची काय मागणी आहे?
आज मागणी आम्हाला पैसे द्या, नाही तर आमचा रूम द्या.
माझी क्या नाम है आपका?
रतन खारवा है.
आपने कभी पैसा दिया था?
हमने भी दिया था, 6 साल हो गया देके, और हम लोग जूना कपड़े का धंधा करता है, तो रूम भी नहीं मिला, पैसा भी नहीं मिला और अंदर घुसने का एंट्री भी नहीं दे रहे.
6 साल हुआ. तो आज क्या सिचुएशन क्या है?
कोई पैसा दो नहीं तो रूम दो, वही है.
पैसा देने के बाद आपका नाम क्या है मैडम?
मेरा नाम कविता है, ये मेरी मम्मी है रंजन बहन, इनके नाम पे घर है.
मेरा नाम
इन्होंने घर लिया है 6 साल 2019 में. अब तक वो पूरा पैसा देने के बाद भी घर नहीं मिला है.
पूरा पैसा दिया है,
और हम लोग, मेरे पापा को पैरालाइज्ड है, 6 साल से हो गया है. ये टेंशन में कि घर अभी तक नहीं मिला है. सब कुछ बेच के घर दिया है, लिया है उन्होंने और अभी तक नहीं मिला है. उनको हम लोग इधर तक लेके आए, फिर भी हम लोग को वापस भेज दिया. पुलिस स्टेशन का धक्का खाया. मम्मी भी बाहर जाती है खाना खा बनाने को.
वकील किया सब,
अभी उनका भी उम्र हो गया है 70 साल. कितना टाइम और हम काम करेंगे?
और मेरा आँख का भी ऑपरेशन अभी तक मैं आँख का, ये भाई को मैंने कितनी बार बोला मेरा आँख का ऑपरेशन 30,000 मांगता है, अभी मेरा मिस्टर का करूं कि मेरा करूं?
अभी तक आंख का ऑपरेशन नहीं किया.
मैं खाना बनाने को जाती है, मैं काम करती है.
इस विषय पर आपने किसी से सलाह मशवरा नहीं लिया क्या?
क्या
आपने यहाँ के जो स्थानिक नगर सेवक है उनके पास कभी गए थे क्या?
हम लोग गए थे, 2-3 बार गए, सब लोग मिलके गए, लेकिन कुछ नहीं होता है।
सब लोग मिलके गए थे,
कितने लोगों को मिले लेकिन कुछ भी नहीं होता है।
50 बार मीटिंग किया,
इधर 10 बार तो आके गए कि हमारा रूम तो तैयार है, हमने पूरा पैसा दिया, बोला कि 1 साल में घर मिल जाएगा, 1 साल में पूरा पैसा दिया है हम लोग ने। हम लोग का बोरीवली का घर निकाल के इधर लिया क्योंकि इधर मेरे पापा पहले काम करते थे, लेकिन ये काम बंद हो गया, वो चक्कर में उनको पैरालाइज्ड हो गया।
दुमाल नगर में काम करते.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव रतिका रवींद्र टेमकर. मी 2019 मध्येच इथे पैसे टाकलेले, पण अजूनपर्यंत मला घर पण नाही भेटलं आणि पैसे पण नाही रिटर्न भेटत आहे.
आता काय परिस्थिती आहे? तुम्ही घरचे जे जी जमापूंजी होती तुमची, तुम्ही या ठिकाणी टाकले, आता काय स्थिती?
मी जमवलेले पैसे पण टाकले, वरनं मी दागदागिने पण विकले आणि व्याजाने पण पैसे घेतले मी दुसऱ्याकडून. फंड म्हणून असं असतं, त्याच्यातून मी व्याजाने पैसे घेतले, ते पण मी अजूनपर्यंत पैसे भेटले पण भरते मी व्याजाचे, पण मला रूम काय भेटलाच नाही.
जाणून घेऊ आपल्यासोबत या जी इमारत बांधलेली आहे ते बिल्डर आहेत. बाई इकडे जरा, काय नाव काय तुमचं?
माझं नाव जितू पाटील.
जितूजी, काय विषय आहे? तुम्ही इमारत बांधली, त्या लोकांना घर का नाही मिळत आहे?
त्याचा विषय कसा आहे माहिती आहे का, आपला जो रूम मालिक आहे ना तो जरा माझ्या संगती जरा धतींग करतो.
जागा मालिक.
हा जागा मालिक, त्याला स्टार्टिंगला कसं आमचा 60 कोटीचा जो हिशोब होता त्याला मी त्याचे 10 रूम देऊन टाकली, मी इमारत उभी केली मी आणि त्याला पण मी राहायला दिले.
हा हा हो हा हम्म
आपल्याकडे 6 लाखाचं जे आमचं जे होतं ना डिपॉझिट, त्याच्यातले 2.5 लाख मी त्याला दिलेले आहेत.
हम्म हम्म
आणि जे लॉकडाऊन जेव्हा झालं ना तेव्हा 3.5 लाख त्याचं भाडं पण मी भरलेलं आहे. आणि तो आता वाढून मागतो, अजून बोलतो वाढवून दे, तरी त्याला 7 लाख वाढून द्यायला पण तयार आहे आम्ही. आणि आता रूम जे तयार आहे तर त्यांना जे माझे जे कस्टमरचे पैसे जे बाकी आहेत 17 का 18 20 लाख येणं बाकी आहे ना, तुझं तुम्हाला मी राहायला दिलं, आता त्या लोकांना काय नाही राहायला देत. तर तो आता बोलतो तुम्ही जे सामान टाकले 3-4 महिने अगोदर त्याला विचारूनच आम्ही टाकलेलं आहे 3.5-4 लाखाचं. आणि आता लगेच त्यांनी पलटी मारली, आता बोलतो मी बिल्डिंग तोडून हे तोडून ते तोडून, मग आता जायचं कोणाकडे आम्ही, बरोबर नाही?
तुम्ही या विरोधात पोलिसात तक्रार केली नाही?
केली नाही केलेली.
मग पोलिसांचं काय म्हणणं होतं?
पोलिसांचं कसं आज उद्या आज उद्या आज उद्या करता करता कोण इकडे कोण आलं नाही. आम्ही चांगले चांगले ठिकाणी पण आम्ही जाऊन आलेलो आहे, पण त्यांनी काय हे घेतलं ना.
हा हा
आणि इकडे शशिकांत ठाकूर पण आहेत आपले नगरसेवक, त्यांच्याकडे पण गेलेलो, पण त्यांचं काय नाही, त्याचा मेन सगळेवाल्याने त्यांतून वरती ठेवलं.
हा हा
आणि यांतून पण मला गरीब लोकांना पैसे दिलेत ना, मग त्याच्यात काहीतरी मला नाही पाहिजे का ना त्याच्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता जे झालं ते आपल्या दोघांमध्ये, तुला वाढून द्यायला तयार पण आहे ना मी, कसं पण नाही का देत नसेल तर गोष्ट अलग आहे.
पण हे सगळं करण्यामागचं नेमकं काय कारण आहे?
काय कारण म्हणजे त्याला आता कसं वाढून पाहिजेत पैसे, वाढून पैसे द्यायला पण आम्ही तयार आहेत. 3.5 त्याला 7.5 लाख रुपये द्यायला तयार, 7 लाख रुपये द्यायला तयार आहेत आम्ही. एवढं देऊन सुद्धा आता लोकांना राहायला देत नाही त्याला मत. आता इमारत बांधली त्याला त्याच्यात काय काम जास्ती नाहीये, थोडं काम करून 5-6, 7-8 लाखाचं काम असेल. आता सीन काय झालं, आजूबाजूला जे बिल्डिंग झालेत ना त्याचं मोठं हे झालं, म्हणजे काय करायचं काय नाही ते. हा, आणि ते पण कसं कस्टमर लोकांचेच पैसे बिल्डिंग बांधले, माझा 1 रुपये नव्हता इकडे. त्यांना तर मला बघायलाच लागेल ना शेवटी.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर बिल्डरने आपली बाजू मांडलेली आहे. या जागेचे जे जागा मालक आहेत त्यांनी आता कुठे ना कुठेतरी हे जे लोक आहेत, गरीब लोक, त्यांची पिळवणूक होते. त्यांनी कुठे ना कुठेतरी यांच्या समस्या सुद्धा जाणून घेतल्या पाहिजेत, कारण आज ही सर्वसामान्य लोक आहेत, आपल्या जीवनाची पुंजी त्यांनी एकत्र केलेली आहे आणि त्याच्यातून त्यांनी राहण्याकरिता घरावर म्हणजे डोक्यावरती एक छत असावा याकरिता त्यांनी पैसे टाकलेले आहेत. आणि असं असताना कुठे ना कुठेतरी स्थानिक प्रशासन म्हणजे स्थानिक इकडचे नगरसेवक आहेत, पोलीस स्टेशनमधनं पण त्यांना मदत मिळत नाही. असं असताना कुठे ना कुठेतरी ते मीडियाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळेल का असा त्यांना कुठेतरी वाटलं आणि ते आपल्याकडे आलेले आहेत. जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला की या लोकांनी कशा प्रकारे आज या ठिकाणी पैसे टाकलेले आहेत आणि असं असताना जर यांना न्याय मिळत नसेल तर या लोकांनी जायचं कुठे? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.